माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांच्या धरणे आंदोलनाची आज प्रजासत्ताक दिनी आमदार संदीप क्षीरसागर यांनी घेतली दखल व दिली भेट. नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज 24. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची बीड येथून थेट लाईव्ह. माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी आपल्या घरासमोरील 350 फुटाचा रोड नगरपालिकेने जाणीवपूर्वक केला नाही या मागणीचे निवेदन तसेच या आंदोलनाची दखल घेत आमदार संदीप क्षीरसागर यांनी आपण हा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले आहे. यावेळी प्रकाश वाघमारे यांनी खडे बोल सुनावत आमदार क्षीरसागर यांना निवेदन दिले व तात्काळ हा प्रश्न मार्गी लावा अशी अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त केली आहे. लागलीच त्यांनी या प्रकरणी PAला सांगून कारवाई व कुठपर्यंत काम आले आहे याची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत व तात्काळ यांना न्यायनिवाडा द्या अशी माहिती त्यांनी पुढे विचारली आहे. ऐकूयात प्रकाश वाघमारे यांची प्रतिक्रिया, नेमकं काय म्हणाले ते.
सिर्फ 350 फूट बनविला नाही जाणीवपूर्वक. माझ्या पुढे सगळे रस्ते झालेत आणि तुम्ही स्वतः तिथे भेट दिलेली आहे.
उद्या मी MECBची बैठक नगरपालिका
शिंदे सगळंच माहिती आहे तुम्हाला.
हे रस्ता झालेला नाही.
या उद्या.
हा?